कराड तालुक्यातील पालीच्या खंडोबा म्हाळसाचा विवाह सोहळा भंडाऱ्याची उधळण करत लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. तर येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने पालीनगरी दुमदुमून निघाली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. राज्यासह परराज्यातून आलेल्या सासनकाठ्या उत्साह पाहायला मिळाला. तसेच मानाचा बैलगाडा आणि कोल्हापूरचा चोपदाराचा मानाचा घोडा खंडेरायाला घेऊन विवाहस्थळावर पोहोचल्यानंतर म्हाळसा खंडोबाचा विवाह सोहळा पार पडला.
येळकोट येळकोट सदानंदाचा. दारी उधळून भंडार संग कोटाचा नारा. हो दारी उधळून भंडार संग कोटाचा नारा. देव भक्त गान जमुन करती साजरी, देव भक्त गान जमुन करती साजरी. चंपाषष्ठीच्या सोहळ्यात देवाची दुमदुमली जेजुरी. चंपाषष्ठीच्या सोहळ्यात देवाची दुमदुमली जेजुरी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.